डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता दाल पालकसाठी आपल्याला जे साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवत आहे. मसाला लागणार आहे. आपण त्याच्यामध्ये काही काही मसाला ॲड करणार आहे. तिखट अशी झणझणीत भाजी आहे, तर 10 ते 12 मिरच्या हिरव्या, कोथिंबीर थोडी, 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या, धने, थोडे जिरे, हाच मसाला ॲड करायचा आहे त्यात, आणि अर्धा चमचा हिंग. हिंग आपल्याला नंतर फोडणीलाही द्यायचा आहे. हा मसाला आपण चांगला वाटून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बघा, बघू शकता तुम्ही, स्वच्छ धुवून घेतली. मी आता तिला कट करते. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली, पालक चिरलेली त्यात टाकायची. एक मी मोठी पालक घेतलेली आणि डाळ पण तुम्ही बघितली किती घेतली, 5 ते 6-7 जण खाऊ शकतात आरामशीर. त्यात 2 टोमॅटो मोठे टाका कापून. एक ग्लास पाणी. हे चांगलं 2 शिट्यामध्ये शिजवून घ्या, फक्त 2 शिट्या करायच्या. अर्धा चमच हळद, स्वादानुसार मीठ, आता आपल्याला हिंगाची फोडणी द्यायची आहे. हिंग टाका, कढीपत्ता आणि आपण वाटलेला मसाला. पालक टाकलेली एक ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून घ्या चांगले. चांगले घोटून घ्या दाल पालक.
हळद थोडी कमी वाटल्यास टाकायची. मसाला पण टाकून घ्या. खमंग असा सुवास सुटलेला आहे. आपण जो मसाला काढलेला आहे तो चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये. तिखट झणझणीत गावरान दाल पालक. फोडणी द्यायची. मस्त असा रंग आलेला आहे. तुम्हाला हवी तशी पातळ घट्ट करू शकता. मीडियमच ठेवायचे आहे, जास्त पातळही नाही घट्टही नाही. अशी बघू शकता तुम्ही. इकडे दाखव. हे दाल पालक आपल्याला झालेली आहे, बघू शकता. खमंग सुवास सुटलेला आहे मस्त. आणि त्याच्यासोबत गरम गरम ज्वारीची भाकर बघ मस्त फुगलेली आहे. गावरान दाल पालक बघू शकता तुम्ही. झालं. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. माझी व्हेज थाली रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आज एकादशी म्हणून मी आज व्हेज थाली बनवलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.